आज होळात गावले कुर्ले, भरपूर पाऊस लागता आणि कुर्ले गावतात, तर हे मस्तपैकी गावठी होळातले कुर्ले असत, हे तो मस्त झणझणीत असो रसो करूया. चला तर बघूया. बघा कसे मस्त मोठे मोठे कुर्ले असत. या कुर्ल्यांचो रसो भारी जाता. पावसात ज्यावेळी थंड वातावरण पडता त्यावेळी ह्या असल्या कुर्ल्यांचो रसो खावचो, सर्दी खोकलो पडसो अजिबात होणार नाही. आणि ह्या कुर्ल्यात भरपूर असा कॅल्शियम मिळता, त्यामुळे ह्याचो रसो मस्त झणझणीत असो जाता. चला तर साफ करून घेऊया. हे बघा, हे कुर्ले असत ना होळाचे, ते खूप कडक असतात. जसे ते चविष्ट असतात तितकेच कडक असतात. खाडीचे किंवा समुद्राचे कुर्ले असतात ना तसे कुर्ले नसतात, हे लय चपळ असतात. आणि जर ह्या डेंग्यात जर बोट गावला ना तर तुमचा कातरून टाकल्याशिवाय रावाचे नाही. म्हणून ही ज्यांनी माहिती असता जे का ना त्यांनीच हे कुर्ले साफ करायचे. हे बघा, मी असे धरलं ह्या पद्धती. आता सा रात्रीचा होळात गेला, पाऊस लागलो, बॅटरी घेऊन पासा पोरगी जातो, पळता ती पण. असे पासा पासा पोरगे जातात आणि कुर्ले धरतात. पण ते कसा असता, पाच सहा जण जर गेले, पाच जण जर गेले तर त्याच्या वाटण्याक येणारे कुर्ले असतात चार पाच चार पाच, ते त्यांका वाटूचे लागतात, म्हणून ते कमी असे मिळतात. कारण सगळ्यांकाच आशा असता ना पहिल्या पावसाची कुर्ले खावची. असे आमच्या होळातले कुर्ले असत. कसो डेंगो हा बघा, मस्त कडक. हे बघा, ह्याच्यात जर बोटी गेली ना तर ती कट करून टाकल्याशिवाय रावाची नाही कुर्ली. असे गावठी कुर्ले होळातले असत. आता हे मी सगळे कुर्ले साफ करून घेते आणि नंतर तुमका मी दाखवते. ही बघा, ही लहान कुर्ली हा, वाटता लहान पण लई चपळ असा. ही बोट धरल्यानंतर फोडून काढतली, अशी नीट धरू ही. बघा अशी, तुमका वाटतला मी अशी म्हणजे एकदम ह्याच्यात धरलंय काय नाही, असा नाही आहे. बघा, ही मी डेंग्यांकडे धरलंय, किती तिका ताकद असा ही अशी. हे डेंगे काढले ना का मग कुर्ली काही करणार नाही. हे बघा, हे कुर्ले असतात ना तसे ते खूप म्हणजे मोठे असे भरीव असे नसतात, जास्त मांसान भरलेले नसतात. हे कुर्ले तसे पोकळच असतात, पण ह्याचो पावसाळ्यात असो रसो बरो जाता मस्त.
हे बघा, हे आता असे कुर्ले ना बघून धरूचे लागतात, कारण काय तर हे कुर्ले आत असे ना पोरा काढतात, मग ते तसले कुर्ले धरूचे नसतात, कारण पुढे आपणाक जर कुर्ली गावाई तर ते बघूनच असे कुर्ले धरूचे लागतात. हे बघा, आणि हे बघा, ह्यो असा नर असा असताना लांबट तो नर असता आणि अशी चपटो भाग जो असताना ती कुर्ली असता. मग ती कुर्ली धरायची ना, असे नर धरायचे. हे बघा, हे असे मी डेंगे ह्याचे काढून घेतले. हे अजून साफ करूचे असत, हे आता स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मी हे साफ करतले. कारण कसं असतं माहिती आहे, ही जर कवचा काढून आपण जर धुतले ना तर त्याची चव जाता. म्हणून हे आधी स्वच्छ धुवायचे आणि नंतर ते साफ करून घ्यायचे. आमच्या लहानपणी कसा होता, उशिरा पाऊस लागा, मग वटपौर्णिमा असायची ना, त्यावेळी लोक गॅसचे बत्ती घेऊन असे शेळी असतात बघा, भात कापू म्हणजे भात लावण्याचे शेळी असतात ना, त्याच्यात कुर्ले चढतात. मग ते तसे लोक ना कुर्ले जाऊन धरून घेऊन येत. असे बादली बादली कुर्ले आम्ही बघलेले असत. आणि हा मस्त असो रसो झणझणीत केलेलो हा. त्या कुर्ल्यांचो, गावठी कुर्ल्यांचो रसो मस्तच जाता, एक नंबर मटणापेक्षा. तर तुमका मी आज करून दाखवतलय. ही बघा, ही कुर्ली असा ना, तर ही ह्यो नर असा ह्यो बघा, मगाशी तुमका सांगल्याप्रमाणे. हे बघा, हे असा लांबट असता नराचा आणि कुर्ली असता मादी असताना तिचा असा चपटा असता. तर मी आता थोडक्यात तुमका दाखवतोय साफ कशी करूची ती. हे असा काढायचा, हे बघा, हे असं पेंदे, याच्यातली घाण काढायची आणि फडतरी व डेंग्यांबरोबर हे वाटायचे का ह्याच्यातलो रस बरो येता आणि रसो बरो जाता. तर ह्या असताना असा आता काढून टाकायचा आहे बघा. या वर्षी पाऊस लवकर लागलो, पावसान फसवले आणि सगळ्यांकाच. असो पाऊस लागणार नाही कधी. मे महिन्याच्या 18 तारखेपासून, 18-19 तारखेपासून पाऊस सुरुवात झालो आणि मासे बिशे हे चढान जातात. असो अर्धो अर्धो पाऊस लागला लोकांक, हे मासे व्हावान जातात. आणि हे कुर्ले असतात बिळात, होळाक पाणी येवच्या आधी हे कुर्ले धरतात आणि एकदा होळाक पाणी इला ना का हे कुर्ले मग गावनच नाही, ते बिळात असतात.
हे बघा, हे असत कुर्ल्याचे पाय. तर हे मी पडतरीवर म्हणजे पाट्यावर मी हे झेजरून घेतलंय आणि ह्याच्यातलो रसो काढतलंय. असो ह्यो झेजरून रसो जर काढलो तर त्याचो रसो कुर्ल्याचो चविष्ट जाता. हे मिक्सराक पण लागतं. तुमच्याकडे जर पाटो नसत ना तर ही टोका पुढची काढून टाकायची, याचे दोन भाग करायचे आणि मिक्सराक लावायचे. मी या पारंपरिक पद्धतीत असा पाट्यावर वाटून मस्तपैकी कुर्ल्याचो झणझणीत रसो करतलय. आपण जेव्हा पाट्यावर वाटतो ना आणि त्याचो रसो चुलीवर करतो तो रसो एकदम चविष्ट जाता. हे वाटू हे बारीक आणि हे मात्र चाळणीत गाळून त्याचो रसो म्हणजे त्याचा पाणी असता त्या काढू गया. हे बघा, हे आम्ही असा बारीक करून घेतलंय. आता मी एका ताटात काढून घेतोय. असा ह्याच्यात थोडा पाणी घालायचा आणि ह्याचो असो रस काढायचो. आणि मी ही बघा अशी बारीक चाळण घेतलं, खाली पातेली घेतलंय, त्याच्यात ह्यो गाळायचो. हे बघा, ही अशी कपेरी, ही सगळी कपेरी चाळणीच्या वर रवतली आणि पाणी तेवढा गळताला. ही आता अशी फेकून द्यायची. ही हो बघा, ह्यो माका इतको रस मिळालो. ह्यो असो रस असताना त्यानीच कुर्ल्याचो रसो बरो जाता.
हे बघा, ह्या माका सगळा असा मिळाला. हे डेंगे असत, हे कुर्ले असत. ह्या टरफलातला मी काढून घेतले आणि इतको रसो मिळालो. चला तर आता रसो करूया. हे बघा, कुर्ल्याच्या रसासाठी मी झणझणीत असो रसो करतले. त्यासाठी मी खोबरा किसून घेतलं, कांदो एक चिरलंय मोठो पातळ, हे आला लसणीचे 8-10 पाकळे असत, आला असा, कोथिंबीर असा, तर फोडणेक कांदो आणि कोथिंबीर, हे असं साहित्य सगळं असा. तर मी आता कढई ठेवतोय चुलीवर आणि ह्या खोबरा कांदो भाजून घेतोय. तर ही आता जागा असा ना ती पाऊस लागता भरपूर, तर आमका बाहेर आता करूक मिळणार नाही. तर ही आमच्या घरात एक पडवी असा अशी लहानशी, थंय मी चूल लावलोय आणि थंयसर करतोय मी. तर सांभाळून घेवा आणि माफ करा, कारण तुमका हिरवळ असा काय दिसणार नाही आता ह्या चुलीकडे. तर मी आता कांदो घालते ह्याच्यात. मी आधी टाकतले ह्याच्यात लसूण, कारण मी वेगळी लसूण पेस्ट घालूचही नाही, तर ह्याच्यातच आला लसूण मी ही भाजून घेतलं. ही लसूण अशी भाजली कांद्याच्या आधी का तिचो उग्रट वास कमी होता. ही लसूण असा कच्ची असा ती भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतर कांदो भाजायचो. हे मी आता कांदो भाजून घेतोय. ह्या असा सगळा वाटाप मी आता भाजून घेतलो. आणि ही तात्पुरती जागा आम्ही घेतली. हा जागा आमका करूची होती, पण अचानक पाऊस लागलो, तर ती जागा आम्ही करतलो तात्पर म्हणजे तात्पुरता हयसर मी तुमका हे आता recipe माझी करून दाखवतोय. हे बघा, हे असे डेंगे असत ना मोठे, ते थोडे फोडून घ्यायचे. फोडून म्हणजे काय, असे जजरायचे. मग ह्याच्यात जो रशाचो रस असताना तो भरता आणि रसो बरो जाता आणि खाऊक पण बरे पडतले. असे थोडे थोडे तोडले का. हे असा मातीचा सोरपूल, पूर्वीच्या काळी सोरपूल म्हणत, एका मी कुंडला म्हणता. ह्या आता रशासाठी मी वापरतले, ह्याच्यात रसो करतले, त्यासाठी मी चुलीवर ठेवून घेते. चुलीवरचो रसो आणि ह्या मातीच्या कुंडल्यातलो रसो काय जो मजा येता. आता या कुंडला तापला, ह्याच्यात मी तेल टाकून घेते. आता तेल तापला, मी ह्याच्यात कांदो टाकते फोडणी. पाऊस लागता बघा मस्त पैकी, मोठो पाऊस इलो हा. आणि चुलीवर मी कुर्ल्याचो रसो करतोय. तो माका म्हणजे मी करतोय ना त्याचो माका इतको आनंद जाता, तर खाणाऱ्यांका खाताना किती आनंद जाता. पाऊस लागला बघा, बरा वाटता.
आता मी टाकतो याच्यात थोडीशी हळद, लाल तिखट असा कलरासाठी, म्हणजे तरी येण्यासाठी रशाक. आणि ह्यो असा माझो कोकणी malvani मसालो. जरा अगदी झणझणीत करतलय, मस्त तिखट. आणि गरम मसाल्याची पावडर असा ती मी मागसून टाकतले. हे मसाले असे टाकले तरी जळाक द्यायचे नाही. मी आता याच्यात वाटप घालून घेते. ह्या वाटाप टाकलंय ना मी, तर या आता तेल सुटेपर्यंत जरा असा परतायचा. आणि त्याच्यानंतर आपणाक रसो तितको तो करायचो आणि बाकीचा काय असा कुर्ले बिर्ले ते घालायचे. ती बघा, ही असा लाट तुम्ही या वाटपात टाकून घेते म्हणजे रशात. पाऊस मोठो इलो हा, मी ह्याच्यात रसो तितके थोडासा पाणी घालून घेते, कारण मी पाय रस कुर्लेच्या पायान डेंग्यांचे रसो काढलेले, तो पण माका ह्याच्यात सोडूचो असा. मी आता याच्यात हे डेंगे घेतले फोडून, ते टाकतो. असे टाकले का चव बरी येता. म्हणजे त्या वाटपाचो जो रसो असा ना, त्याका या कुर्ल्याचो वास बरो लागता आणि त्याका चव येता. मी आता याच्यात मीठ घालून घेते. माका जितक्या हव्या मीठ चवीक तितक्या मी मीठ घालते. त्याच्यानंतर ही 4-5 सोला असत, ती सोला टाकते. ह्यो रसो करताना पातळ करायचो, जास्त जाड करायचो नाही, रसो बरो जाता. आणि एका जरा उकळी येऊन दे, नंतर मी पेंड्यांचो रसो काढून घेतलो पाट्यावर तो मी तो घालतले. आम्ही आमच्या लग्नाचो वाढदिवस केलो, त्याचो व्हिडिओ टाकलो, तर तुमचो प्रतिसाद बरो इलो, असोच प्रतिसाद आमका द्या आणि असेच कमेंट करा. कमेंट वाचून बरा वाटता आणि तुमचे शुभेच्छा आमच्यापर्यंत पोचले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. त्याच्यावर आता झाकणी ठेवूया.
पाऊस लागला लोका कुर्ले भरपूर गावतात, हे आमका कमी गावले. परत आमका कधीतरी कुर्ले गावले तर एक मोटलो बांधतो. पूर्वीचे लोका कुर्ल्यांचो मोटलो बांधीत आणि चुलीत भाजीत किंवा कुर्ले चुलीत भाजीत आणि खायचे, कुर्ले बरे लागतात. तसे गावले जर तर तुमका आम्ही करून दाखवूया. ते आता मी झाकण काढलंय आणि ह्यो रसो आता उकळला. हे बघा, मस्तपैकी उकळी इली आणि कुर्ले पण ह्याच्यातले शिजले. तर मी आता ह्याच्यात जो रसो काढून घेतलाय ना तो मी आता ह्याच्यात घालतलय. बघा, या कुर्ल्यांचा पाणी आता झिजरून मी काढून घेतलेला. आता ह्यो रसो सुंदरच जातलो चवीक. कोणाक जर सर्दी झाली ना तर हे गावठी कुर्ले असतात होळाचे, त्याचो रसो काढायचो, करायचो आणि मस्तपैकी झणझणीत करून खायचो. काय सर्दी पातळ जाता, पोली जाता म्हणतात पूर्वीचे लोक, म्हणत सर्दी पोली जाता कुर्ल्याचो रसो खालो काय. म्हणून ही पहिल्या पावसातली जी कुर्ली असता ती खावची असता आणि कुर्ले भरपूर कॅल्शियम मिळतं आपणाक, आपल्या आरोग्याक कुर्ली ही बरीच असता. आता ह्यो रसो जास्त उकळवायचो ना, मग तो फुटवळ्या जाता. म्हणजे कुर्लेच्या रसाचे काय काय जण म्हणतो म्हणजे फुटवळ्या जाऊन चाई उळी जातात त्या रसाचे. तो जास्त आता उकळवता कामा नये. मी आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेते. पावसाच्या दिवसात कुर्ले भरपूर खावचे, कारण का पावसात थंडपणा असता आणि कुर्ली उष्ण असता. थंडीच्या पावसाच्या दिवसात ती पचनाक मग बरी असता आणि आपल्या अंगात आपणाक उष्णता मिळता. असे पावसात आमच्या कोकणात हे असे व्हाळाचे मासे, चंगण्याचे मासे, कुर्ले हे चालू झाले होत. समुद्राचे मासे आता कमी जातात, कमी म्हणजे कमीच झाले समुद्राचे मासे. आता सुकी बिकी काय असली तर बोग हे त्याचा करू बघा, थंयसर हे मासे खाऊ. ही बघा, ही असा गरम मसाल्याची पावडर मी आता ही टाकून घेतोय. एका उकळी अजिबात काढायची नाही. ह्या कुर्ल्याचा जा पाणी आम्ही घालतो ना रसो झेजरून काढलेलो, त्या घातल्यानंतर त्याका उकळी अजिबात काढायची नाही. बघा ह्यो रसो बघा असं पातळ आणि फुटवळ्या जाऊक नाही असं बघा. आतल्या आत त्याका उकडाक द्यायचा आणि नंतर तो उतरून घ्यायचो. आणि तुम्ही जरा टमाटा उकळलात ना चुलीवर तर तो फुटवळ्या जातलो. बघा ह्यो रसो आता शिजलो, म्हणजे एका बारीक कड इलो. तर मी आता ह्यो उतरून घेते. आणि आपण ज्यावेळी कुर्ल्याचो जो रसो काढतो तो टाकतो त्यावेळी एकदम बारीक अशी आग ठेवायची अंगाबरोबर, म्हणजे तो उकळाचो नाही. तर असो रसो तुम्ही करून बघा आणि खावा आणि माका कमेंट करून सांगा रसो कसो लागलो तो. तर मी आता उतरून घेतोय.
मस्तपैकी झणझणीत असो कुर्लेचो रसो. आता काय तरी घ्या, मस्त सुंदर अगदी झालो पातळ. आणि याच्यातले हे डेंगे पेंदे हे बघा. तुम्ही पण असे कुर्ले हाडा, बाजारात पण विकूक येतात हे पावसाळ्यातले कुर्ले. लोक स्टँडवर आणि असे गाठणी घेऊन बसतात कुर्ल्यांचे. ते कुर्ले तुमका गावले जर तर घेऊन यावा. चला तर तुम्ही पण जेव घ्या. मी आता मस्त कुर्ल्याचो रसो घेते आणि भात आणि कुर्ल्याचो रसो जेवतोय. तुम्ही पण जेव घ्या. हे बघा, मस्तपैकी रसो झाला. हे असं डेंगी, हे असं कुर्ली. कुर्ल्याचो रस मस्तपैकी रसो, तुम्ही पण प्या, मी पण पितोय. एक नंबर भारीच झाला. मी आता जेवतोय, तुम्ही जेव घ्या. मस्तच झालं. मी आता खाते कुर्ली. ही बघा, मस्त कुर्ली हा. असा मस्तपैकी टेंगोय बघा, मस्त. मी आता जेवतोय, तुम्ही पण जेव घ्या. तुमका कुर्ले मिळाले तर तुम्ही कुर्ले घेऊन या, असो रसो करा. आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.